संसदेमध्ये वक्फ बिल मंजूर झाल्यानंतर देशभरात या कायद्याच्या विरोधात संतापाची लाट उसळली असून अनेक मुस्लिम नेत्यांनी आणि धार्मिक संघटनांनी शाहीन बाग सारख्या आंदोलनाची तयारी सुरू केल्याने देशभरात सध्या सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. याच पार्श्वभूमीवर नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी रात्री शहरात भव्य फ्लॅग मार्च काढण्यात आला. मेयो चौकातून सुरू झालेला हा मार्च शहरातील अनेक प्रमुख आणि संवेदनशील परिसरातून जात पोलीस मुख्यालयात समाप्त झाला. या फ्लॅग मार्चमध्ये 5000हून अधिक पोलीस कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस सतत निगराणी ठेवून आहेत. दरम्यान, अलीकडेच शहरात झालेल्या हिंसाचारामागे सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या अफवा आणि खोट्या पोस्ट यांना कारणीभूत ठरवण्यात आलं. त्यामुळे पोलीस विभाग सोशल मीडियावर कडक नजर ठेवून आहे. कोणतीही भडकाऊ पोस्ट, अफवा किंवा द्वेषमूलक मजकूर शेअर करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी यावेळी दिला आहे. नागपूर पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असेही स्पष्ट केले आहे. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांचा सतर्क बंदोबस्त दिसून येत आहे. कोणतीही अनुचित घटना होऊ नये यासाठी नागपूर पोलीस सज्ज आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.